मित्रांनो, फिटियरा केअर कंपनीतर्फे सर्वांचं स्वागत करतो. माझं नाव संदीप पारधी. आता मी जांबुत बुद्रुक या गावामध्ये आलेलो आहे आणि माझे मित्र कैलास घुले यांना मी जी थेरपी दिलेली आहे एक 15 मिनिटाची, तर आपण समजून घेऊया त्यांना काय आजार होता आणि त्यांना काय फरक पडलेला आहे 15 मिनिटामध्ये. आपला परिचय सांगा.
माझं नाव कैलास बनशी घुले, राहणार जांबुत बुद्रुक, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर. आमचे मित्र संदीप पारधी माझ्याकडे आले. माझी मान सारखी दुखत होती. माझ्या मानेवरती त्यांनी थेरपी दिली. माझी मान आणि डोकं थेरपी दिल्यानंतर 10च मिनटात अशी हलकी आणि दुखायची जास्त दुखत होती, पण ती लगेच थांबली.
तुम्हाला हा किती दिवसापासून त्रास होता?
हा त्रास मला 4 वर्षापासून आहे.
हं,
मी याच्यावर भरपूर गोळ्या औषधं घेतले.
हं,
चांगल्या चांगल्या ठिकाणी गेलो, पुण्याला गेलो, संगमनेरचे तर अख्खे दवाखाने पालथी वालथे उलथी गेलते.
हं. तुम्ही खोटं तर नाही ना बोलत? एक 15 मिनिटामध्ये एवढा गुण आलेला आहे तुम्हाला?
नाही नाही, खोटं कशाबद्दल बोलायचं आहे, ते रिअल सांगितलं तुम्हाला.
हं, हं. मग ही थेरपी बाकीच्या मंडळींनी घ्यावी का?
हा, ज्यांचं दुखत असेल त्यांनी ही थेरपी अवश्य घ्यावी. याच्यापासून तुमच्या काय शीर नस दबेला असेल हे मोकळे होण्याची शक्यता मला वाटते, म्हणजे असं.
धन्यवाद, धन्यवाद घुले साहेब, धन्यवाद.
चालतंय, ओके, ठीक आहे.